वारुवाडीचा जो रस्ता झाला त्याच्यामधून त्याची लेंथ शॉर्ट पडत होते, म्हणून खोडद रस्त्याच्या निधीचा वापर आपण वारुवाडीच्या रोडला केलेला आहे. खोडद ते नारायणगावमध्ये जो रस्ता कथे डायग्नोस्टिक सेंटरपर्यंत येणार होता त्या ठेकेदाराला आपण त्याची वाढ करून दिलेली आहे आणि म्हणून तोच ठेकेदार जो खोडदपासून आता रस्ता करतोय त्या ठेकेदाराकडून तो रस्ता पूर्ण होणार आहे. नारायणगावचा जो अंतर्गत रस्ता आहे वेशीच्या पुढचा, त्याच्या मागून तो जुन्नर रोड जुना आहे, तो कोणी मंजूर केला? आमदार अतुल बेनके. मी तिथं सभागृहामध्ये सगळ्या गोष्टी त्या मांडल्या, माझ्या नावाने ती ऑर्डर आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब तिथं आले, अशा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने संतोष नन्ने मला रिक्वेस्ट केली त्यांच्या हाताने करायचा, करा म्हटलं, माझं काय अडचण आहे, तिथं उलट मंत्री आहेत, हे कामं केली. आणि अजून एक गोष्ट सांगतो, नारायणगावमध्ये डी पी सीचे इतके कामं मंजूर आहेत, पण मी ते कामं मंजूर केलेत म्हणून त्याला नारायणगाव ग्रामपंचायत एन ओ सी देत नाही. असे भरपूर कामं आहेत, ते मी आता बी डी ओशी बोलून मी ते काम करणारच आणि ते करून दाखवणारच.
अतुल शेठ, महायुतीमध्ये
कामाच्या बाबतीत सर्वांनी एकमेकाच्या हातात हात घालून काम केलं पाहिजे, कुठल्याही पक्षाचा नेता असला तरी. पण अशा बाबतीत जर वागत असेल तर हे चुकीचं आहे. ही तालुक्याची जनता किंवा नारायणगावची जनता पण माफ करणार नाही. जे काय करेल ते आम्हीच करू, तुम्ही काय करू शकणार नाही. ही जी भावना आहे ना, ही पहिले त्यांनी काढली पाहिजे, असं माझं त्यांना आव्हान आहे.
महायुतीमध्ये अ, शरददादा आहेत, आशाताई आहेत, ते देखील दावेदार आहेत विधानसभेसाठी. याबाबत तुम्ही कसं पाहता याच्याकडे?
कसं आहे, महाविकास आघाडी आणि महायुतीमधून अनेक इच्छुक आहेत. ज्याचा ज्याला इच्छुक राहण्याचा त्याचा अधिकार आहे, ज्याला त्याला त्याचा दावा करण्याचा त्यांचा अधिकार आहे. शेवटी जे जे इच्छुक होतात, जे जे दावा करतात, त्यांचं त्यांचं काहीतरी गणित असतील किंवा त्यांनी आतापर्यंत जे काम केलं त्याला लोक पसंती देतील, अशा पद्धतीने ते पुढे जाणार आहे. म्हणून ज्यांनी दावे केलेत आणि ज्यांनी इच्छा व्यक्त केली त्यांच्याबद्दल मी कसं काय काय बोलणार. जुन्नरच्या जनतेची सेवा प्रदीर्घ काळ वल्लभशेठ बेनके साहेबांनी केली. दोन टर्म जरी ते आमदार नव्हते तरी त्यांनी केली. पहिल्यांदा मला लोकांनी नाकारलं तरी मी त्यांची सेवा करत राहिलोय. आत्ता मी आमदार झालो तर मला परिपूर्ण जे काय करता येईल ते मी करणार आहे आणि पुढेही जनता सुजाण आहेत, त्या दृष्टिकोनातून ते एक चांगला लोकप्रतिनिधी निवडतील याच्या बाबतीत माझ्या मनामध्ये काही कुठली शंका नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या गोष्टी घडल्या त्या वेगळ्या फॅक्टर्सनी घडल्या होत्या, त्याचं जे काय एक्झाम्पल आहेत ते काय विधानसभेला काय लावण्याचा काय अर्थ नाही.
ड्रीम प्रोजेक्ट काय असतील
आणि तसं जर लावायचं असतं तर पवार साहेबांच्या मागं राहिलेली ही काही जी काही मोठ्या प्रमाणामध्ये ही काही लोकं आहेत, ही काही तुम्हाला जी दिसतील ते तुम्हाला पाहायला मिळालं नसतं. हा मी कोण नेता म्हणत नाही, जो सर्व समाजामध्ये शेतकऱ्यांचा प्रतिनिधी करणारा, शेतकऱ्यांमध्ये आदर्शवत पुढे जाणारा हे जे काही लोकं असतील हे ते सगळे येत आहे.
आगामी ड्रीम प्रोजेक्ट?